ब्रेकनंतर स्वागत. पुढची बातमी पाहूयात. युक्रेन संकटावरती पंतप्रधानांनी आता उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. भारत सरकारचे काही मंत्री युक्रेनच्या शेजारील देशांमध्ये स्थलांतरणाचे समन्वय साधण्यासाठी जाण्याची शक्यता आहे. युक्रेनच्या शेजारी देशांना सरकार मंत्र्यांना पाठवणार आहे. रोमानिया, हंगेरी आणि पोलंड हे जे काही शेजारी देश आहेत युक्रेनचे, तिथे केंद्रीय मंत्री पाठवले जाण्याची शक्यता आहे. यासाठी केंद्रीय मंत्र्यांसोबत एक उच्चस्तरीय बैठक पंतप्रधानांनी बोलावली आहे युक्रेन प्रश्नी. आणि भारत सरकारचे काही मंत्री हे युक्रेनच्या शेजारच्या देशांमध्ये स्थलांतराचा समन्वय साधण्यासाठी म्हणून जाण्याची शक्यता आहे. युक्रेनच्या शेजारी देशांना सरकार आपल्या मंत्र्यांना पाठवण्याची शक्यता आहे. रोमानिया, हंगेरी, पोलंड हे जे काही युक्रेनचे शेजारचे देश आहेत तिथे भारताचे केंद्रीय मंत्री स्वतः पाठवले जाण्याची शक्यता आहे. आणि यासाठी एक महत्त्वाची उच्चस्तरीय बैठक पंतप्रधानांनी बोलावली आहे सर्व केंद्रीय मंत्र्यांसोबत. त्यामुळे युक्रेन संकटासंदर्भात जे कोणी भारतीय आहेत त्यांच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या सोयीसाठी भारतातील केंद्रीय मंत्र्यांना युक्रेनच्या आसपास असलेल्या देशांमध्ये पाठवलं जाण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. प्रशांत, काय याबद्दल माहिती सांगाल?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनच्या संकटावरती पुन्हा एकदा एक हाय लेवल बैठक बोलावलेली आहे. काल एक हाय लेवल बैठक झाली होती, त्यानंतर आज देखील हाय लेवल बैठक होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये भारत सरकारचे काही मंत्री युक्रेनच्या शेजारी जे देश आहेत त्या देशांमध्ये जे स्थलांतरित भारतीय आहेत त्यांच्यासोबत समन्वय साधण्यासाठी जाण्याची शक्यता आहे. खास करून युक्रेनच्या शेजारी असलेले तीन प्रमुख राष्ट्र आहेत, ज्यामध्ये रोमानिया, हंगारी आणि पोलंड हे जे तीन प्रमुख राष्ट्र आहे, या तीन प्रमुख राष्ट्रांमध्ये भारत सरकारचे ज्येष्ठ केंद्रीय मंत्री जाण्याची शक्यता आहे. आणि महत्वाचं म्हणजे रोमानिया बॉर्डर असो किंवा पोलंड बॉर्डरमध्ये जी आता परिस्थिती हाताबाहेर जात आहे ती कशी निवळता येईल आणि महत्वाचं म्हणजे तिथल्या भारतीयांना भारतात मायदेशी कसं परत आणता येईल यासाठी हे केंद्रीय मंत्री स्थलांतरित लोकांसोबत मदत करणार आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने त्या त्या बॉर्डरवरती देखील काही भारताचे कम्युनिकेशन सेंटर उभारता येईल का यासाठी देखील प्रयत्न होत आहे. आणि या संदर्भात हाय लेवल बैठक होईल. त्या हाय लेवल बैठकीनंतर निश्चितपणे मंत्र्यांची नावं पुढे येण्याची शक्यता आहे की कोण कोण मंत्री जाईल, पण या घडीला 3 ते 4 मंत्री हे साधारणतः या त्या युक्रेनच्या सीमा भागात असलेल्या देशांमध्ये जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जी प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. त्यामुळे भारतीयांचा भारतामध्ये परत येण्याचा मार्ग आणखी सुकर व्हावा यासाठी केंद्रीय स्तरावरती जी काही पावलं उचलली जात आहेत त्यासाठी आणखी एक उच्चस्तरीय बैठक पंतप्रधानांनी बोलावली आहे आणि त्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांना बोलावण्यात आलंय. त्या केंद्रीय मंत्र्यांना युक्रेनच्या आजूबाजूच्या देशांमध्ये पाठवलं जाण्याची शक्यता आहे. एक छोटासा ब्रेक आणखी एक घेऊयात आणि लगेच परत येऊयात. इतरही घडामोडी पाहूयात. तुम्ही पाहत राहा मुद्दा महाराष्ट्राचा.